नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. माढा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं आज बऱ्याच राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत. देशाचे माजी कृषीमंत्री शरदचंद्र पवार आज अकलूजला शिवरत्न बंगल्यावरती येऊन गेलेले आहेत. विजयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील यांची त्यांनी भेट घेतलेली आहे आणि या बैठकीसाठी जिल्ह्यातील बहुतांश जे काही नेते आहेत ते उपस्थित होते. सुशीलकुमार शिंदे हे सुद्धा या बैठकीसाठी उपस्थित होते आणि आता शरद पवार गेल्यानंतर जयंत पाटील जे आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे काही प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये आता शिवरत्नवरती धैर्यशील मोहिते पाटील यांचा शरदचंद्र पवार यांच्या गटामध्ये प्रवेश होतो आणि आपण या ठिकाणी बघू शकताय की हा जो काही प्रवेशाचा सोहळा होणार आहे त्या सोहळ्याची जी काही तयारी आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण बघू शकताय की जे काही मोहिते पाटील समर्थक जे आहेत ते या सहा जे विधानसभा मतदारसंघ येतात या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये, त्या माढा लोकसभा मतदारसंघातील जे काही समर्थक आहेत मोहिते पाटलांचे ते आता या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे आणि अवघ्या अर्धा ते पाऊण तासाच्या काळामध्ये या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील जे आहेत ते भाजपमध्ये प्रवेश करतील अशा पद्धतीची जी काही चिन्ह आहेत ती आहेत. करमाळ्याचे माजी आमदार नारायणआबा पाटील हे सुद्धा शरद पवार यांच्या गटामध्ये प्रवेश करणार आहेत. मात्र त्यांचा 26 तारखेचा हा जो काय कार्यक्रम आहे तो करमाळ्यात होणार आहे. मात्र आता धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांचे काही समर्थक हे शिवरत्न बंगल्यावरती अर्ध्या तासामध्ये या ठिकाणी गटामध्ये प्रवेश करतात आणि या कार्यक्रमासाठी सोलापूर काँग्रेसच्या ज्या काही उमेदवार आहेत प्रणितीताई शिंदे त्यासुद्धा या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. जयंत पाटील अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी शिवरत्नावर पोहोचत आहेत आणि त्यानंतर हा जो काही प्रवेशाचा सोहळा आहे तो या ठिकाणी संपन्न होणार आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Shivratna, Akluj.